नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. बघूनच तुमच्याही तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असणार, हो ना? तर ही सोयाबीनची चिल्ली आणि त्यासोबतचाच बनवलेला सोयाबीन फ्राईड राईस अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय रुचकर हे दोघंही चायनीज पदार्थ आपण घरी अगदी सहज बनवू शकतो आणि बाहेरच्यापेक्षा ही घरची जी चव आहे ही एकदम अफलातून लागते. तर इथे आपण जवळपास दोन मोठी वाटी मी इथे सोयाबीन घेतलेले आहे. त्यानंतर इथे जवळपास दीड वाटी बासमती तांदूळ आहे, त्याला मी स्वच्छ धुवून जवळपास पंधरा ते वीस मिनटं आता आपण त्याला ठेवून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे आपल्याला पहिले सोयाबीन उकळवून घ्यायचे आहेत, ते जास्तही आपल्याला उकळवायचे नाही आहेत. आणि ज्यावेळेस मी आता हे सोयाबीन यात टाकते आहे ते त्या अगोदर मी पहिले त्यांना दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर गरम पाण्यामध्ये फक्त आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं छानपैकी शिजवून घ्यायचे आहे. यांना ओव्हरकुक करायचं नाही, म्हणजे जास्त हे शिजवायचे नाहीत, नाहीतर मग काय होतं की ज्यावेळेस आपण हे सोयाबीनची चिली तळायला जातो त्यावेळेस ते जास्त करून तेल त्याच्यामध्ये शोषून घेत असतात. त्यामुळे काय करायचं की दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर हे ॲटोमॅटिकली असे फुललेले पण दिसतात. त्यावेळेस गॅस बंद करायचा आणि त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं, थोडं निपळून घ्यायचं, निथळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला ही सोयाबीनची जी वडी आहे अशा पद्धतीने ही तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की जी सहज आपल्याकडनं प्रेस होईल एवढी ती शिजली गेलेली पाहिजे. त्यानंतर जी सोयाबीनची वडी आता आपण उकळून घेतलेली आहे तिला एका आता भांड्यात टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मंचुरियनचं पीठ आपल्याला दुकानात सहज उपलब्ध होतं ते टाकून घ्यायचं आहे, जवळपास एक ते सव्वा वाटी आहे. त्यानंतर इथे एक पोहे खायचा चमचा आहे मोठा, तो जवळपास एक चमचा आपल्याला सोया सॉस आणि रेड चिली सॉससुद्धा इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. दोन चमचे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आलं लसणाची जी पेस्ट आहे ती सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. यामध्ये रेड चिली सॉसचा सुद्धा आम्ही इथे वापर केलेला आहे, ते व्हिडिओमध्ये शूट नाही झालेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की दोन चमचे रेड चिली सॉस हे सुद्धा इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला पहिले जेवढं आपल्या सोयाबीनमध्ये पाणी असेल तेवढ्या याच्यामध्ये त्याला छानपैकी मिक्सअप करण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर जसं आपल्याला हाताला लागेल एक दोन चमचे एक दोन चमचे असं पाणी घेऊन तेवढं त्याला आता आपल्याला छानपैकी मुरवून घ्यायचं आहे. म्हणजे जो मंचुरियनचं पीठ जे आहे हे सगळ्या सोयाबीनला एकसारखं हे लागलं गेलं पाहिजे. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपल्याला हे आता झाकून ठेवायचे आहेत दहा ते पंधरा मिनटं, म्हणजे ते छानपैकी त्या पिठामध्ये मुरले जातील.
आणि आता तोपर्यंत आपण इथे राईसची तयारी करून घेऊया. जो भात आपण म्हणजे जो तांदूळ आपण प भिजत ठेवलेला होता त्याला पण आता त्याच भांड्यामध्ये घेत म्हणजे थोडं पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला त्याला छानपैकी उकळून घ्यायचं आहे जवळपास दहा ते पंधरा मिनटं. आणि जवळपास त्याला फक्त सत्तर ते ऐंशी टक्केच आपल्याला शिजवायचं आहे. जर जेव्हा भाताचा तुकडा पडायला लागेल त्यावेळेस समजायचं की आता हा होत आलेला आहे. आणि त्यानंतर जवळपास पाच ते सात मिनिटानंतर आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. त्यानंतर याच्यातून सुद्धा आपल्याला पूर्ण पाणी हे काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता भातसुद्धा किती मोकळा मोकळा आणि पांढरा शुभ्र इथे बनून तयार आहे. आणि त्याला त्यानंतर थंड होण्यासाठी आपण याला एका ताटामध्ये ठेवून द्यायचं आहे की जेणेकरून याची भाताची एकूण एक शीत ही मोकळी होईल. त्यानंतर आता आपण जे सोयाबीन आहेत ते तळून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता कढाईमध्ये तेल हे मीडियम गरम झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण एक एक अशा पद्धतीने आपल्याला हे सोयाबीन त्यामध्ये टाकून तळून घ्यायचे आहेत. आणि सुरुवातीला गॅस जो आहे हा थोडा मीडियम ठेवायचा, त्यानंतर मग याची फ्लेम वाढवायची आणि हाय फ्लेमवरती मग आपण यांना छानपैकी क्रिस्पी असं तळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता सोयाबीनचा जो रंग आहे तो किती सुरेख आलेला आहे. म्हणजे आपण जसं मार्केटला किंवा बाहेर खातो गाड्यावरती सेम त्याच पद्धतीने घरीसुद्धा अतिशय त्याच पद्धतीने आपण हे सोयाबीन आहे ते तयार करू शकतो. आणि तुम्ही बघू शकता की रंग आणि त्याचा जो जो क्रंचीपणा असतो एकदम कुरकुरीत ते लागत असतात. आणि त्यानंतर अशीच एक दुसरी बॅच आपण इथे तळून घेणार आहोत. आता मात्र तेल हे चांगलं तापलेलं आहे आणि आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती कुठेही कमी करायची नाही. शक्यतो आता हे सगळं हाय फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि इथे आपली दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता सगळे एकसारखे इकडे तळले गेलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की आवाजही त्यांचा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी. हे तुम्ही असे खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात. त्यानंतर जे तळणाचं तेल आहे तेच आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यातलं मी थोडं तेल इथे घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण आता सोयाबीनची चिल्ली तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन कांदे जे आहेत ते असे चौकोनी कापून घेतलेले होते. त्यानंतर दोन शिमला मिरची होत्या त्यासुद्धा मी इथे चौकोनी कापून घेतल्या. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या आहेत त्यांना मधोमध काप देऊन त्यासुद्धा आपल्याला या तेलामध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला हायेस्ट ठेवायची आहे. इथे मी दोघंही जे पदार्थ आहेत ते स्टीलच्या कढईतच बनवणार आहे. त्यानंतर इथे मी पत्ताकोबी घेतलेला आहे, जवळपास अर्धा पत्ताकोबी आहे, अर्धा मी सोयाबीन चिल्लीला आणि अर्धा आपल्याला राईसला वापरायचा आहे. आणि त्यानंतर ऑरेंज कलरचं एक गाजर आहे, ते सुद्धा आपण इथे बारीक कट करून टाकून घेणार आहोत. जी गॅसची फ्लेम आहे ती कुठेही आपल्याला इथे लो ठेवायची नाही आहे. त्यानंतर एक चमचा इथे आलं लसणाची पेस्ट आहे आणि आलं लसणाची पेस्ट तुम्ही सहज घरीही बनवू शकता की ज्यावेळेस आपण त्यांना काढतो तर त्यावेळेस थोडं मीठ टाकायचं. आणि त्यानंतर आता इथे आपण सॉसेस टाकून घेणार आहोत. इथे जवळपास आहे एक चमचा सोया सॉस आहे आणि त्यानंतर इथे आहे जवळपास दोन चमचे रेड चिली सॉस. एवढंच आपल्याला सॉसेस यामध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर आहे इथे टमॅटो केचप आहे, तो सुद्धा आपल्याला जवळपास आहे तर एक चमचा इथे टमॅटो केचप आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि हे सगळं आपल्याला यामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही हायेस्ट ठेवायची आहे, कुठेही तिला लो करू नका. त्यानंतर जे आपण सोयाबीन तळून घेतलेले आहेत ते यामध्ये आता टाकून घेणार आहोत आणि यालाही छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे की जेणेकरून जो सगळा जो मसाला आहे तो या सोयाबीनला लागला पाहिजे. एक याची सगळी जी जी चव आहे सॉसेसची ती सुद्धा आपल्याला या सोयाबीनला म्हणजे लागली गेली पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याला आता छानपैकी मिक्सअप करायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपण जवळपास जे तीन चमचे पोहे खायचे चमचा आहे छोटा, तेवढं आपल्याला यामध्ये आता कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी आहे ते करून टाकायचं आहे. जवळपास माझ्या हातात जेवढा चमचा आहे तेवढे ते तीन चमचे मी पा कॉर्नफ्लॉवर घेतलेलं होतं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून त्याचं आपल्याला असं पातळ घोळ बनवून घ्यायचा आहे. आणि हा सुद्धा आपल्याला आता या सोयाबीन जी चिली आहे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे याची जी चव आहे ती अप्रतिम लागते आणि छानपैकी हे ज्युसी वगैरे पण लागतात. आणि त्यानंतर आपल्याला आता हे पटापट यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आणि तुम्ही बघू शकता की सोयाबीन चिलीचा रंग जे तुम्ही बाहेर जाऊन खातात त्यापेक्षा कितीतरी पटीने अतिशय सुंदर आणि अतिशय रुचकर अशी ही सोयाबीनची चिल्ली घरच्या घरी अतिशय झटपट आणि कमी साहित्यांमध्ये इथे बनवून तयार आहे, जास्त सॉसेसचा वापर न करता. त्यानंतर आता ही जी सोयाबीन चिली आहे ती तयार आहे. त्यानंतर मी ते आल्याचे उभे उभे काप हे टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर एक चमचा आहे इथं शेजवानची चटणी आहे की तीसुद्धा कुठे उपलब्ध म्हणजे होते मार्केटमध्ये, तर ती शेजवानची चटणी जवळपास एक चमचा वरतून टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि फक्त खालीवर करून सोयाबीन झाल्यानंतर आता यांना आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली सोयाबीनची चिली तयार आहे. त्यानंतर आता आपण इथे सोयाबीन फ्राईड राईस तयार करणार आहोत. तेच तळणाचं तेल मी इथे यूज केलेलं आहे. त्यानंतर इथे सुद्धा मी दोन जे कांदे आहे ते उभे चिरून घेतले. त्यानंतर दोन शिमला मिरच्या इथे मी आता त्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. इथे सुद्धा आपल्याला जो गॅस आहे तो मोठाच ठेवायचा आहे, कुठेही गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करायची नाही. त्यानंतर जवळपास दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला इथे आता टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याला चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट आहे, ही घरची पेस्ट आहे कांडलेली, म्हणजे ज्यावेळेस आपण कांडतो त्यावेळेस थोडं मीठ टाकायचं, म्हणजे ती पेस्ट एकदम मऊसूत अशी होत असते तयार. त्यानंतर जो मी सांगितलं होतं की अर्धा पत्ता कोबी आपल्याला याच्यात राईसमध्ये टाकायचा आहे आणि एक गाजरसुद्धा आपल्याला यामध्ये राईसमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला या तेलामध्ये छानपैकी मिनिटभर असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण की आपण भात शिजताना पण मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आता सॉसेस टाकणार आहोत, तर सॉसेसला पण बराचसा खारचटपणा असतो त्यामुळे. आणि त्यानंतर पुन्हा इथे एक चमचा सोया सॉस आहे. त्यानंतर इथे पुन्हा मी रेड चिली सॉस जवळपास दोन ते अडीच चमचे आपल्याला इथे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आहे काळी मिरी पावडर जवळपास पाऊण चमचा आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर जेवढे आम्ही सोयाबीन तळले होते त्याची काही सोयाबीन चिल्ली केली आणि नंतरचे जे थोडे सोयाबीन होते, जे सोयाबीन फ्राईड राईस करायचे होते त्याचे सोयाबीनचे आम्ही तुकडे करून घेतले, म्हणजे एक सोयाबीनचं दोन असे तुकडे करायचे, म्हणजे की ते पटकन शिजतात पण आणि डोळ्यांना पण खूप छान दिसतात, असे ते मोठे मोठे दिसत नाही. आणि त्याचे तुकडे केल्यानंतर आणि ते सुद्धा आपण यामध्ये मिक्सअप करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता जो भात आपण शिजवून घेतलेला होता तो आता पूर्ण इथे गाढ झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता भाताची एकूण एक शीत ही मोकळी आहे आणि आपल्याला असाच भात जो आहे तो याच्यासाठी लागत असतो चायनीजसाठी. तर अशा पद्धतीने आता तो भातसुद्धा आपला इथे टाकून झालेला आहे आणि आपल्याला आता हे पटापट मिक्सअप करायचं आहे, कारण की खालून जो गॅस आहे तो हाय फ्लेमवरती चालू आहे आणि त्यामुळे कुठेही चटकायला नको किंवा जळायला नको म्हणून आपल्याला हे पटापट छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा सोयाबीन फ्राईड राईस जो आहे तो इथे बनून तयार आहे. चवीला म्हणाल तर अफलातून एकदमच छान आणि कमी साहित्यामध्ये इतकं सुंदर चायनीजची डिश तयार होते. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.